मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं जारी केलेल्या जी आर विरोधात सकल ओबीसी समाजातर्फे आज Nagpur आत महामोर्चा. विजय वडेट्टीवारांच्या उपस्थितीत निघणार महामोर्चा. लाखो ओबीसी उतरणार रस्त्यावर. Jalna त आज धनगर समाजाच्या राज्यस्तरीय बैठकीचं आयोजन. धनगर आंदोलक दीपक बोराडेंच्या उपस्थितीत पार पडणार बैठक. बैठकीत ठरणार आंदोलनाची पुढची दिशा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री ॲक्शन मोडवर. मुख्यमंत्र्यांची आजपासून तीन दिवस आढावा बैठक. आज Nashik आणि मराठवाड्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक. बेस्ट पतसंस्थेतील पराभवानंतर ठाकरे ॲक्शन मोडवर. बेस्टच्या संघटना बांधणीसाठी आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत बेस्ट कामगार सेना पदाधिकाऱ्यांचा मेळावा. ठाकरे पदाधिकाऱ्यांना करणार मार्गदर्शन. छत्रपती संभाजीनगरात शिंदेच्या शिवसेनेच्या गटप्रमुखांचा मेळावा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटप्रमुखांशी संवाद साधणार. आगामी निवडणुकीच्या तयारीचा भाग म्हणून शिंदे प्रत्येक जिल्ह्यात जाऊन गटप्रमुखांना मार्गदर्शन करणार. शिंदेच्या शिवसेनेला दिलेलं धनुष्यबाण चिन्ह गोठवावं, ठाकरेंची शिवसेना मागणी करण्याची शक्यता. आगामी पालिका निवडणुकीत शिंदे धनुष्यबाणावर लढणार की चिन्ह गोठवलं जाणार याकडे लक्ष. भाजपची प्रदेश कार्यकारिणी लवकरच जाहीर होण्याची शक्यता. कार्यकारिणीची यादी मान्यतेसाठी दिल्लीला. कार्यकारिणीत नव्या चेहऱ्यांना जास्त संधी दिली जाण्याची शक्यता. काहींच्या शिफारशीनंतर पोलीस आयुक्तांनी घायवळला शस्त्र परवाना दिला नाही. उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. घायवळ शस्त्र परवान्याबाबत अजितदादांची पुणे पोलीस आयुक्तांशी चर्चा. राज्याच्या वाळू धोरणामध्ये मोठे बदल. तीन वर्षातून एकदा होणारा लिलाव आता दरवर्षी होणार. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना दहा टक्के मोफत वाळू मिळण्याचा मार्ग मोकळा. मंत्री बावनकुळेंच्या पुढाकारानं सुधारित शासन निर्णय जारी. मेस्मा लागू केला असतानाही वीज कर्मचारी संपात सहभागी. संपानंतरही वीज पुरवठा सुरळीत होत असल्याचा महावितरणचा दावा. महावितरण व्यवस्थापनाची कर्मचारी संघटनांच्या मागण्यांशी सुसंगत भूमिका. विविध प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांचा तेरा ऑक्टोबरपासून आंदोलनाचा इशारा. प्रलंबित आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी धरणे आंदोलन करणार. मागण्या मान्य न झाल्यास चौदा ऑक्टोबरपासून बेमुदत आंदोलनाचा इशारा. मेट्रो तीन पहिल्याच दिवशी सुसाट. पहिल्याच दिवशी एक लाख छप्पन्न हजार प्रवाशांचा मेट्रोतून प्रवास. वरळी ते कफ परेड या अखेरच्या टप्प्याचा मुंबईकरांना फायदा.
सरकारनं शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या विशेष पॅकेजचा जी आर निघाला. शेतकऱ्यांना नुकसानापोटी साडेआठ हजार रुपयांची मदत, तर रब्बी हंगामात शेतकऱ्यांना खतं आणि बियाणं खरेदी करण्यासाठी हेक्टरी दहा हजार रुपये दिले जाणार. त्रिभाषा धोरण समितीचा आज Nagpur दौरा. समितीचे अध्यक्ष नरेंद्र जाधव आणि इतर सदस्य उपस्थित राहणार. राजकीय नेते, शिक्षण तज्ज्ञ, पालक, विचारवंत यांना समितीसमोर आपलं म्हणणं मांडण्यासाठी येण्याचं आवाहन. उल्हासनगर आणि कल्याण डोंबिवलीमध्ये आज पाणीबाणी. बारवी आणि जांभूळ जलशुद्धीकरण केंद्राच्या कामानिमित्त चोवीस तास पाणीपुरवठा बंद. आज रात्री बारा पर्यंत पाणीपुरवठा राहणार बंद. फी भरली नाही म्हणून विद्यार्थ्याला जमिनीवर बसवलं. भिवंडीतील शाळेतील संतापजनक प्रकार. पालकांच्या तक्रारीवरून मुख्याध्यापिकेसह शिक्षकांवर गुन्हा दाखल. विषारी कफ सिरपमुळे मध्य प्रदेशच्या छिंदवाडा जिल्ह्यातील आणखी दोन बालकांचा मृत्यू. मृत्यू झालेल्या बालकांची संख्या आता तेवीस वर. आणखी चार बालकांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती. कुपोषणाचा शाप असलेल्या अमरावतीच्या मेळघाटामध्ये गेल्या सहा महिन्यात नऊ मातांचा दुर्दैवी मृत्यू. आरोग्य खात्याच्या बोगस कारभार चव्हाट्यावर, ट्रॅकिंग प्रणाली कागदावरच. आरोग्यमंत्री मेळघाटकडे कधी लक्ष देणार? सराफा बाजारात चांदीचे दर काल एका दिवसात बारा हजार तीनशे ऐंशी रुपयांनी वाढले. एका दिवसात झालेली वाढ आतापर्यंतची ऐतिहासिक वाढ ठरली. चांदीचे दर तब्बल एक लाख बहात्तर हजार रुपयांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात फोनवरून चर्चा. ऐतिहासिक गाझा शांतता कराराच्या यशाबद्दल मोदींनी ट्रम्प यांचं केलं अभिनंदन. दोन्ही देशातील व्यापार करारावरही सकारात्मक चर्चा. भारत वेस्ट इंडिजची आजपासून दुसरी आणि शेवटची कसोटी. वेस्ट इंडिजसाठी पुन्हा अस्तित्वाची लढाई. भारतीय संघ कसोटी मालिका जिंकण्याच्या हेतूनं मैदानात उतरणार.